नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे आषाढी एकादशी निमित्त आपण बिना बटाट्याचा आपण शाबूवडा करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण उपवासाचे भरपूर असे पदार्थ केले, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. रात्रभर भिजत ठेवा तुम्ही किंवा पाच सहा तास भिजत घे ठेवले तरी चालेल. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, असा जाडसर असा वाटलेला आहे. चवीनुसार मीठ, चार हिरवी मिरची आणि एक चमचा जिरा असं बारीक केलेला आहे. तुम्ही कोथिंबीर घालत असाल तर कोथिंबीर घाला, लाल तिखट वापरा. आणि इथं एक वाटी शिजवलेली वरीचा भात घेतलेला आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करूया. जर थोडंसं कोरडं वाटलं तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्या किंवा वरीचा भात शिजवतानाच थोडंसं पाणी जास्तचं घाला. किंवा वरून पाण्याचा शिंतोडा दिला तरी चालेल. याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे उपवासाचे पदार्थ केलेले आहेत. उपवासाची पिठलं भाकरी केलेली आहे, खिरीचे प्रकार केलेले आहेत, बटाटावडा केलेला आहे, मेदूवडा, इडली, मिसळ, भजी केलेत, आप्पे केलेत, खूप सारे असे उपवासाचे आपण पदार्थ केले. तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. तर आता याला आपण पाण्याची घालण्याची आवश्यकता नाही लागली. तर आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. तर तुम्ही दही, चटणी याच्याबरोबर खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची आमटी आपण करतो त्याच्याबरोबर पण हे वडे खाऊ शकता, खूप छान लागतात. तर असे आपण चपटे गोळे करून घेऊया. दोन वाटी साबुदाणा भिजलेला आणि एक वाटी वरीचा भात होता, त्याच्यात आपले नऊ लहान मोठे असे वडे झालेले आहेत. तर आपण आता तेल गरम झालेलं आहे, आपण आता तळायला घेऊया. तेल आता गरम झालेलं आहे, आपण आता गॅस एकदम मध्यम केलेला आहे. तर आता आपण वडे तळायला घेऊया. छान असे कुरकुरीत वडे तळले, तुम्ही बघू शकता, फुटले पण अजिबात नाही. तर बाकीचे पण असेच आपण तळून घेऊया. बिना बटाट्याचा आपला शाबूवडा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता, छान असे फुललेत, कुरकुरीत झालेले आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो वडा. Thank you.